आज आपण बघणार आहोत एक मात्रा. तर एक मात्रा ए ए एडक्याचा एक मात्रामध्ये उच्चार केला जातो ए. तर आपण मात्रा देण्यासाठी ए एडका तर नाही वापरू शकत ना, ए ए एडक्याचा. मग त्याच्यासाठी चिन्ह काय वापरलं जातं? हे. तर हे चिन्ह वापरलं जातं. याला काय म्हणतात? एक मात्रा. ओके. आता उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला इकडं आपण कचच घेऊयात. क अधिक एक मात्रा बरोबर क, क वर एक मात्रा के. समजलं? आता आपण काय करणार आहोत? एची बाराखडी. एची म्हणजे काय? एक मात्रा असलेली बाराखडी. क, क वर एक मात्रा के, ख, ख वर एक मात्रा खे, ग, ग वर एक मात्रा गे, घ, घ वर एक मात्रा घे, च, च वर एक मात्रा चे, छ, छ वर एक मात्रा छे, ज, ज वर एक मात्रा जे, झ, झ वर एक मात्रा झे, ट, ट वर एक मात्रा टे, ठ, ठ वर एक मात्रा ठे, ड, ड वर एक मात्रा डे, ढ, ढ वर एक मात्रा ढे, न, न वर एक मात्रा ने, त, त वर एक मात्रा ते, थ, थ वर एक मात्रा थे, the, the वर एक मात्रा दे, ध, ध वर एक मात्रा धे, न, न वर एक मात्रा ने.
प, प वर एक मात्रा पे. फ, फ वर एक मात्रा फे. ब, ब वर एक मात्रा बे. भ, भ वर एक मात्रा भे. म, म वर एक मात्रा मे. य, य वर एक मात्रा ये. र, र वर एक मात्रा रे. ल, ल वर एक मात्रा ले. व, व वर एक मात्रा वे. श, श वर एक मात्रा शे. श, श वर एक मात्रा शे. स, स वर एक मात्रा से. ह, ह वर एक मात्रा हे. ल, ल वर एक मात्रा ले. क्ष, क्ष वर एक मात्रा क्षे. ज्ञ, ज्ञ वरती एक मात्रा ज्ञे. ही बघितली आपण एक मात्रा असलेली बाराखडी वाचन. आता आपण बघणार आहोत एक मात्रा असलेले शब्द. न, न वरती एक मात्रा ने. म, नेम. म, म वरती एक मात्रा मे. न, मेन. क, क वरती एक मात्रा के. स, केस. प, प वरती एक मात्रा पे. ज, पेज. प, प वरती एक मात्रा पे. र, र ला दुसरा उकार रू, पेरू. म, म वरती एक मात्रा मे. घ, मेघ. प, प वरती एक मात्रा पे. ढ, ढ वरती एक मात्रा ढे, पेढे. क, क वरती एक मात्रा के. र, केर. प, प वरती एक मात्रा पे. ट, ट ला दुसरी वेलांटी टी, पेटी. ख, ख वरती एक मात्रा खे. ल, खेळ. प, प वरती एक मात्रा पे. ल, ल ला काना ला, पेला. ठ, ठ वरती एक मात्रा ठे. व, ठेव.
फ फ वरती एक मात्रा फे स फेस. त त वरती एक मात्रा ते ल तेल. The the वरती एक मात्रा दे व देव. The the वरती एक मात्रा दे श देश. फ फ वरती एक मात्रा फे ट ट ला काना टा फेटा. ब ब वरती एक मात्रा बे ट ट ला काना टा बेटा. ब ब वरती एक मात्रा बे त बेत. म म वरती एक मात्रा मे न मेन. म म वरती एक मात्रा मे ल ल ला काना ला मेला. र र वरती एक मात्रा रे घ रे घ. व व वरती एक मात्रा वे ड ड ला काना डा वेडा. व व वरती एक मात्रा वे ल वेल. व व वरती एक मात्रा वे ल वेल. व व वरती एक मात्रा वे न न ला दुसरी वेलांटी नी वेणी. व व वरती एक मात्रा वे न न ला दुसरा उकार नु वेणू. श श वरती एक मात्रा शे न शेन. श श वरती एक मात्रा शे त शेत. क क वरती एक मात्रा के श व केशव. क क वरती एक मात्रा के श र केशर. च च वरती एक मात्रा चे ह र र ला काना रा चेहरा. ज ज वरती एक मात्रा जे व न जेवण. ट ट वरती एक मात्रा टे ब ल टेबल. ढ ढ वरती एक मात्रा ढे क क ला दुसरा उकार कु न ढेकूण. दे the the वरती एक मात्रा दे उ ल देऊळ.
न, न वरती एक मात्रा ने, ह, म, मला दुसरी वेलांटी मी, नेहमी. ब, ब वरती एक मात्रा बे, ड ला दुसरा उकार डू, क, बेडूक. ब, ब वरती एक मात्रा बे, र, र ला दुसरी वेलांटी री, ज, बेरीज. र, र वरती एक मात्रा रे, श, श ला दुसरी वेलांटी शी, म, रेशीम. श, श वरती एक मात्रा शे, ग, ड, ड ला दुसरी वेलांटी डी, शेगडी. श, श वरती एक मात्रा शे, ज, ज ला काना जा, र, र ला दुसरी वेलांटी री, शेजारी. तर हे झाले एक मात्रा असलेले शब्द. आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं? एक मात्रा म्हणजे काय, एक मात्रामध्ये कोणतं चिन्ह वापरलं जातं, एक मात्रा बाराखडी आपण लिहिली आणि लिहित लिहित वाचन केलं. त्याचबरोबर आपण द एक मात्रा असलेले शब्द आपण लिहिले आणि वाचन केलं. जर आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. असेच सोपे आणि समजणारे व्हिडिओ मी घेऊन येत असते.